हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज मस्तपैकी झणझणीत तांबडा रस्सा आणि चुक सुक्कं chicken बनवणार आहे. त्यासाठी मी एका भांड्यामध्ये दोन तीन पळ्या तेल घेतलेलं आहे, छोट्या पळ्या, आणि दोन तीन बारीक चिरलेले कांदे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तेल चांगलं तापू द्यायचं कडकडीत. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकायचा आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं ब्राऊन रंग येईपर्यंत. नॉनव्हेजच्या रेसिपीसाठी कांदा आणि तेल जास्त लागतं प्रमाण. त्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे आलं लसूण पेस्ट टाकायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं ब्राऊन रंग येईपर्यंत. त्यानंतर मी अर्धा किलो chicken घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये टाकून द्यायचं, चांगलं मिक्स करायचं आणि यामध्ये मीठ टाकायचं आणि मिठामध्ये चांगलं शिजवून घ्यायचं पहिल्यांदा chicken अशा पद्धतीने. याच्यामध्ये आता मी मीठ टाकते, मिक्स करून याच्यामध्ये अजिबात आत्ता पाणी घालायचं नाही, तर हे असंच मिठामध्ये शिजू द्यायचं थोडा वेळ, एक पाच ते सात मिनटं. याला पाणी सुटतं आणि चांगलं शिजतं त्याच्यामध्ये chicken. तर याच्यावरती झाकण ठेवायचं आणि पाच ते सात मिनटं शिजू द्यायचं. आता पाच ते सात मिनटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकता कसं पाणी सुटलेलं आहे आणि आपलं चिकनसुद्धा शिजलेलं आहे एक पन्नास टक्के. chicken शिजायला जास्त वेळ लागत नाही, तुम्ही बघू शकता याला पाणी सुटलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. कलर चेंज झाला की चिकनचा समजायचं की शिजलेला आहे. तर मी ते गरम गरम पाणी ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं. गरमच पाणी टाकायचं, थंड पाणी अजिबात टाकायचं नाही. आणि याच्यावरती झाकण ठेवून शिजू द्यायचं. एक दोन उकळ्यांमध्ये लगेच शिजतं chicken. आपण ऑलरेडी अर्धं chicken शिजवून घेतलेलंच आहे. ते शिजेपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी मी कढई तापत ठेवलेली आहे गॅसवर आणि दोन चमचे धने घ्यायचे, चांगले भाजून घ्यायचे, जास्त काळे करायचे नाहीत, हलके भाजून घ्यायचे. आता भाजलेले आहेत तर मी ते आता मिक्सरच्या भांड्यामध्ये डायरेक्ट काढून घेते. त्यानंतर चार चमचे तीळ घ्यायचे आहेत पांढरे, ते पण चांगले भाजून घ्यायचे.
तर तीळ भाजून झाल्यानंतर ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याच भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर एक चमचाभर जिरं टाकायचं. जिऱ्याचं प्रमाण कमीच ठेवायचं, नाहीतर मग कडवटपणा येतो मसाल्याला. ते पण भाजून घ्यायचं. त्यानंतर मी इथे एक स्टारफूल, एक दालचिनी, दोन लवंगा, दोन तीन आणि काळी मिरी घेतलेली आहेत एक चार पाच, ते पण भाजून घ्यायचं. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे मी, मोठा चिरलेला कांदा आहे, दोन कांदे घेतलेत, ते पण चांगलं भाजून घ्यायचं. तर याच्यामध्ये तेल टाकायचं चमचाभर आणि मस्त ब्राऊन रंग येईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा. याच्यावरती मी एक दोन चमचे तेल टाकते. तेलामध्ये मस्त असं भाजून घ्यायचं अशा पद्धतीने. खूप मस्त होतो हा रस्सा, घरगुती पद्धतीनेच मी दाखवते. यानंतर मी हॉटेलमध्ये कशा पद्धतीने बनवतात मसाला आणि कशा पद्धतीने या रेसिपीज बनवतात non-veg recipe, ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्या ते व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर हा भाजून झालेला आहे कांदा आपला, तर मी प्लेटमध्ये काढून घेतला आहे. त्यानंतर कोथिंबीर बारीक चिरलेली स्वच्छ धुवून घेतलेली आहे बारीक चिरून. तर इथे तोपर्यंत chicken पण शिजलेलं आहे आपलं मसाला तयार होईपर्यंत. आणि मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओल्या खोबऱ्यामुळे एक वेगळीच टेस्ट येते, तर तुम्ही किसून पण घेऊ शकता. तर मी छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत. तर हे आता आपण बारीक वाटून घ्यायचं मिक्सरला. तर मी ते मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता इथे आपण सुकं chicken बनवूयात. त्यासाठी मी कढई गॅसवर ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. तर हा परतून घ्यायचा ब्राऊन रंग येईपर्यंत. त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकायची. जर तुमच्याकडे आलं लसूण पेस्ट नसेल तर तुम्ही मसाल्यामध्ये लसूण पाकळ्या आणि आलं टाकू शकता ज्यावेळी आपण मसाला वाटणार आहे त्यावेळी, तर ते पण छान होतं टेस्ट. तर माझ्याकडं आहे पेस्ट, त्यामुळे मी ते टाकलेली आहे, मसाल्यामध्ये घातलेली नाही आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद, लाल तिखट. लाल तिखट जरा जास्तच लागतं non-veg रेसिपींसाठी, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर हे चांगलं परतून घ्यायचं तेलामध्ये. तुम्ही नक्की करून बघा या पद्धतीने, सगळ्यांची पद्धत वेगवेगळी असते. आणि जर तुम्ही अशाच पद्धतीने करत असाल तर मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर हे वाटण आपण जे वाटून घेतलेलं आहे ते त्याच्यामध्ये अर्धं वाटण टाकायचं आणि थोडं वाटण रश्श्यासाठी ठेवायचं आहे. तर मी थोडं वाटण टाकलेलं आहे याच्यामध्ये. हॉटेलमध्ये काय करतात आमच्या, तर सुक्कं चिकनसाठी वेगळा मसाला असतो आणि तांबड्या रस्स्यासाठी वेगळा मसाला असतो. ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहेच पुढच्या व्हिडिओमध्ये, त्यासाठी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर इथे तेल सुटेपर्यंत हा मसाला चांगला भाजून घ्यायचा तेलामध्ये. त्यानंतर मी chicken मसाला टाकलेला आहे अर्धा चमचा, गरम मसाला टाकलेला आहे अर्धा चमचा. तर हे मिक्स करून घ्यायचं चांगलं. मस्त असा कलर आलेला आहे. तर हे मी chicken गाळून घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये टाकायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर मी थोडंसं सूप टाकते त्याच्यामध्ये. तर हे मिक्स करून घ्यायचं मसाल्यामध्ये अशा पद्धतीने. वा, किती मस्त कलर आला आहे, तुम्ही बघू शकता. तर चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ जरा काळजीपूर्वकच टाकायचं, कारण का आपण ऑलरेडी मिठामध्ये शिजवून घेतलेलं आहे chicken, त्यामध्ये त्याच्यामध्ये थोडंसं मीठ असतंच, तर आपण चेक करून टाकायचं. तर हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी एक पळीभर सूप टाकलेलं आहे, जे आपण गाळून ठेवलेलं होतं ते चिकनचंच. तर हे चांगलं झाकण ठेवून शिजू द्यायचं पाच ते सात मिनटं, म्हणजे मसाला, चटणी, मीठ वगैरे. तर आपलं तयार झालेलं आहे सुक्कं chicken. तुम्ही बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे आणि खूप टेस्टी होतं. तुम्ही नक्की करून बघा. तयार झालेलं आहे आपलं सुक्कं chicken. तर आपण आता रस्सा बनवणार आहोत तांबडा. त्यासाठी मी एका भांड्यामध्ये तेल घेतलेलं आहे दोन पळ्या. तेल चांगलं तापू द्यायचं. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकायचा. त्यानंतर आलं लसूण पेस्ट टाकायची दोन चमचे. ह्या चिकनच्या रेसिपीमध्ये कांद्याचं प्रमाण भरपूर ठेवायचं, म्हणजे एक वेगळीच टेस्ट येते भारी. त्यानंतर जे आपण वाटण ठेवलेलं होतं ना अर्धं, ते टाकायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं.
आणि याला तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं तेलामध्ये. त्यानंतर कोथिंबीर टाकायची थोडीशी. आपण वाटणामध्ये कोथिंबीर टाकलेलीच आहे मसाल्यामध्ये, पण वरून थोडी टाकली की वेगळी टेस्ट येते. त्यानंतर लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, पण रश्श्याला थोडं जरा जास्तच लाल तिखट टाकायचं, खूप मस्त होतो झणझणीत. त्यानंतर हळद टाकायची. नंतर chicken मसाला टाकलेला आहे, गरम मसाला अर्धा चमचा, आणि हे मिक्स करून घ्यायचं चांगलं. याला तेल सुटेपर्यंत आपण चांगलं मसाला तेलामध्ये शिजवून घ्यायचा. चांगलं हलवत राहायचं, नाहीतर मग ते डसू शकतं. तर ह्याला तेल सुटलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये बघू शकता मस्त कलर आलेला आहे आणि याची तर्री पण खूप मस्त येते कट त्याच्यावरती. तर ह्याला आता तेल सुटत आहे कडेनं, तुम्ही बघू शकता इथे. तर आता आपण सूप टाकून घ्यायचं चिकनचं आणि चांगलं शिजवून घ्यायचं. दोन तीन उकळ्या काढून घ्यायच्या याला. तुम्ही बघू शकता मस्त वास सुटलेला आहे. तर हे आपण उकळायला ठेवणार आहोत असंच. आता वरती कट तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. वरून कोथिंबीर टाकायची आणि याला दणकून उकळी काढायची. तर आपला तयार झालेला आहे तांबडा रस्सा. रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा.